तर मित्रांनो, gharo ghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, ऋषिकेशला पोलिस हे अटक करून घेऊन गेलेले असतात. त्यानंतर पोलीस हे ऋषिकेशला सारंगच्या ऑफिसमध्ये घेऊन जातात आणि ऋषिकेश हा सारंगच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर सारंगला म्हणत असतो, तू माझ्यावर खोटा तोडफोडीचा गुन्हा दाखल केला आहेस. तो त्यावर धावून गेलेला असतो. सारंग हा खूप घाबरलेला असतो. ऋषिकेश सारंगला म्हणतो, खरी नासधूस काय असते हे मी तुला दाखवतो. हे सर्व फुकट मिळालेल्या जोरावर उड्या मारत आहेस. आता बघ, मी पण तुझ्या कंपनीच्या विरोधात एक नवीन कंपनी उभी करणार आहे. आता बघ तुझे काय होते ते. तेव्हा सारंग खूप घाबरलेला असतो. पुढे आपण पाहतो, सारंग हा घरी आल्यावर तो ऐश्वर्याला म्हणत असतो, मला ऋषिकेशने ऑफिसमध्ये येऊन धमकी दिली आहे की आपल्या कंपनीच्या विरोधात नवीन कंपनी उभारणार म्हणून. त्यावर ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुम्हाला काय वाटते, मी त्याला नवीन कंपनी उभी करू देईल? इकडे आपण पाहतो, जानकी ही ऋषिकेशला समजावत असते, परंतु ऋषिकेश हा जानकीला म्हणतो, हे बघ जानकी, तुला जे काय करायचे आहे ते तू कर, मला जे काही करायचे आहे ते मी करणार आहे, माझ्या कामाच्या मध्ये नाक खुपसू नको, असे म्हणून तो निघून जातो. स्वतःशी बोलत असते. ती म्हणत असते, हे माझ्याशी लहानातील लहान गोष्ट सांगत असतात, परंतु एवढी मोठी कंपनी उभा करायची आहे ही गोष्ट सांगितली नाही म्हणून ती रडत असते. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.